हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rare स्टिचिंगमध्ये. तर 100 डेजमध्ये 100 लटकन चॅलेंज आपण करणार आहे. यामध्ये आपण रोज वेगळी वेगळी लटकन तयार करत आहे. तर आज आहे दिवस 34. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे असे कापड कट करून घेतलेले आहे. त्यातले एक कापड अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून कैचीच्या मदतीने त्याला व्यवस्थित असं गोलाकार देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतरनं त्याच मापाने आपल्याला बाकीचेही कापड अशा प्रकारे व्यवस्थित गोलाकार देत त्यांना कट करायचं आहे. अशा प्रकारे एकदम व्यवस्थित असं कटिंग आपण पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यानंतरनं एक कापड अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याला हलकंसं एक कॉर्नर कट करून अशा प्रकारे त्याला दोरीवर ठेवून आपण शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला कापड ठेवून व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतरनं दुसरंही कापड आपल्याला त्याचप्रमाणे दोरीवर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. राहिलेला दोरा कट करायचा आहे. त्यानंतर अजून एक तिसरं कापड आपण अशाच प्रकारे शिलाई मारून घेणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला 2-3 कापड व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. एक एक करून व्यवस्थित असं कापड आपण इथे जोडून घेणार आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं शिलाई मारून कापड जोडून घेतलेले आहेत. त्यानंतरनं एक स्क्वेअर आकाराचं कापड घेऊन त्याला अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून झाल्यानंतरनं हे कापड आपण अशा प्रकारे दोरीवर ठेवणार आहे. दोरीवर ठेवून आपण व्यवस्थित असं कॉर्नरने त्याला शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं कॉर्नरने शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतरनं राहिलेला दोरा कट करायचा आहे आणि लटकन पलटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं हे पलटून घ्यायचं आहे लटकन. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं हे लटकन पलटून घेतलेलं आहे. तर तयार आहे आपलं एक सुंदर आणि छान असं फ्रिलवालं लटकन. खूप इझी आहे आणि खूप सोपं आहे, काही अवघड नाही आहे बनवायला. अगदी 2 मिनिटात तयार होणारे हे लटकन आहे. कोणीही हे लटकन तयार करू शकतं. खूप इझी आणि सोपं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय.